उद्या शरद पवार, सुशील कुमार शिंदे, मोहिते पाटील यांची भेट घेणार आहेत. अकलूजमध्ये मोहिते पाटील यांच्या निवासस्थानी हे भोजन करणार आहेत. 2024 नंतर राज्यातील तीन बडे नेते उद्या एकत्र येणार आहेत. तर शरद पवार आणि सुशील कुमार शिंदे मोहिते पाटील यांची भेट घेणार आहेत. अकलूजमध्ये मोहिते पाटील यांच्या निवासस्थानी ही भेट होणार असल्याचं कळतंय. 2004 नंतर राज्यातील हे तीन बडे नेते उद्या एकत्र येणार आहेत. उद्याच दुपारी 4 वाजता प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये Dhairyasheel Mohite पाटील आणि इतर मोहिते कुटुंबाचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होणार आहे. यावेळी शरद पवार आणि सुशील कुमार शिंदे थांबणार नसल्याची सुद्धा माहिती आहे. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरद पवार आणि काँग्रेस नेते सुशील कुमार शिंदे उद्या मोहिते पाटील यांची भेट घेणार आहेत. अकलूजमध्ये मोहिते पाटील यांच्या निवासस्थानी ही भेट होणार आहे आणि उद्या दुपारी 4 वाजताच जयंत पाटलांच्या उपस्थितीमध्ये Dhairyasheel Mohite पाटील आणि मोहिते कुटुंबियांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होणार आहे. त्यावेळी मात्र शरद पवार आणि सुशील कुमार शिंदे हे थांबणार नसल्याची माहिती आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.